Audio Jungle.
नालंदा बहुउद्देशीय सामाजिक संस्था बार्शी यांच्या वतीने त्यागमूर्ती माता रमाई भीमराव आंबेडकर यांची एकशे सत्ताविसावी जयंती नालंदा बुद्ध विहार बार्शी येथे मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. नमस्कार, तेजस न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी ठीक बारा वाजता प्रथम आलेल्या पाहुण्यांचे स्वागत प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते तथागताची पूजा, पुष्प वाहून व मेणबत्ती प्रज्वलित करून केली. माता रमाई व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पमाला अर्पण केली व त्रिशरण पंचशील घेण्यात आले. बुद्ध वंदनाही घेण्यात आली. संस्थेच्या सदस्य रंजनाताई बोकेफोडे यांनी माता रमाई यांना महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेले पत्र आपल्या भाषणातून वाचून दाखवले. संस्थेचे सचिव रमेश गवळी सर यांनी आपल्या प्रस्तावनेच्या भाषणातून असे सांगितले की माता रमाई ही एक सामान्य स्त्री नसून बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनातील एक आधारस्तंभ होत्या. त्यांचा आदर्श प्रत्येक स्त्रीने आपल्या कुटुंबासाठी, पतीसाठी, नातेवाईकासाठी व समाजासाठी व धम्मकार्यासाठी केला पाहिजे. माता रमाईची ओळख प्रत्येक घरातील लहान थोरांना व्हावी यासाठी संस्थेच्या वतीने एक संकल्पना व्यक्त केली की हर घर रमाई, रमाई घर घर में या संकल्पनेतून या विहारात येणाऱ्या तीस महिलांना माता रमाईचे फोटो प्रमुख पाहुणे कुमार रोकडे साहेब, सहाय्यक निबंधक दोन बार्शी, पूज्य भंते सुमेधजी नागसेन व संस्थेच्या अध्यक्ष सुशीला खुनेताई यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. हर घर रमाई, रमाई घर घर में ही संकल्पना नालंदा बहुउद्देशीय सामाजिक संस्थेतर्फे राबवण्यात आली. या कार्यक्रमासाठी विष्णू कांबळे साहेब, केदारे सर, बाबासाहेब वाघमारे, नागनाथ सोनवणे, पेंटर अभिमान वाघमारे, बाळासाहेब भालेराव, प्राध्यापक जयद्रथ गायकवाड, कुमार चांदणे, दीपक सरवदे, दत्ता कांबळे, नाना चाबुकस्वार, काळेगावकर, राम कसबे, सूरज कांबळे, बळीराम बोकेफोडे, विलास काकडे, दिनकर कांबळे, थुरे साहेब, अय्यर, कुमार चांदणे, पत्रकार ननवरे सर्व पत्रकार गवळीताई यांचे सर्वांचे अनमोल सहकार्य लाभले. नालंदा बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे सर्व सदस्य, धम्म सहारा ग्रुप, नालंदा बुद्ध विहारातील सर्व महिला बौद्ध उपासक उपासिका तसेच श्रावस्ती बुद्ध विहार, प्रबुद्ध भारत चॅरिटेबल ट्रस्ट, सम्राट अशोक मित्र मंडळ, पुरोगामी विचार मंडळ, धम्म सहारा ग्रुप बार्शी अशा सर्व संघटनांनी हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्वांनी प्रयत्न केले. धम्मदेशना झाल्यानंतर आलेल्या सर्व लोकांनी भोजनाचा स्वाद घेतला. अशा रीतीने जयंतीचा कार्यक्रम संपन्न झाला.